सर, सर,
हं? कोण?
सर, तुमचं नाव लक्ष्मण आहे का?
हो, मी लक्ष्मण आहे. तुम्ही कोण आहात?
माझं नाव चैन सिंग आहे सर. पण माझ्या आयुष्यात चैनच नाही आहे.
जर तुझ्या आयुष्यात चैन नाही तर मला येऊन का सांगतोयस?
कारण माझं चैन तर तुमच्याजवळ आहे ना.
आ? तुझी चैन माझ्याकडे?
हो सर.
अबे तू काय बोलतोयस मला काहीच कळत नाहीये.
जर माझं चैन परत कराल तर मी माझं चैन परत घेऊन चाललो जाईल.
तुझी चैन देऊ तर तू तिला घेऊन जाशील का?
हो सर.
तर मग घेऊन जा. अशी कुठली चैन आहे रे?
सर, 2 दिवसापूर्वी तुमचं लग्न झालं ना?
हो हो, तुला कसं माहिती?
तुमच्या बायकोचं नाव रेश्मा आहे ना?
हो बरोबर आहे.
खूप सुंदर आहे ना?
हो हो, खूपच सुंदर आहे.
सर, माझं रेश्मावर 4 वर्षांपासून प्रेम आहे.
आ? आ? रेश्मा आणि तू 4 वर्षांपासून प्रेमात आहात?
सर, तुम्ही इतक्यासाठी शॉक का होताय?
अबे काय फालतू बोलतोयस बे?
सर, तुम्ही चिंता करू नका, मी सांगतो. 4 वर्षांपासून मी आणि रेश्मा प्रेम करतो आणि ही बातमी तिच्या वडिलांना कळली म्हणून तुम्हाला उचललं आणि तुमचं लग्न केलं. रेश्माशिवाय मी जगू शकत नाही सर.
अरे तू 1 मिनिट जरी इथे उभा राहिलास तरी तुला मी मारून टाकीन. चल जा इकडून.
सर, असं बोलाल तर मी फाशी लावील आणि मरून जाईल. आणि असं नाही मरणार, तुमचं नाव चिठ्ठीवर लिहून मरील.
काय चिठ्ठीमध्ये तू माझं नाव लिहून मरशील का?
विचार करा. हो सर, पोलीस फक्त तुम्हालाच पकडेल.
काय संकट आहे यार, माणूस लग्न नाही करू शकत का?
सर प्लीज सर, रेश्माला मला द्या, मी घेऊन जातो.
अबे तो कांदा बटाटा नाहीये की तू उधारीवर घेऊन जाशील. माझी बायको आहे ती, तिला उचलून घेऊन जाशील का?
पण तीच माझी चैन आहे सर. माझं तिच्यावर 4 वर्षापासून प्रेम आहे. मी तिच्याशिवाय जगू नाही शकत. प्लीज मला रेश्मा द्या ना.
हा असा ऐकणार नाही. ती येईल तेव्हाच हा शांत होईल. ठीक आहे रे, रेश्माला मी आत्ताच इथे बोलावतो.
हां
ती येईल, तू तिला घेऊन जा.
हां, ठीक आहे सर, बोलवा.
ठीक आहे ना? आता बघ, माझ्या बायकोबद्दल मला माहिती नाही का?
हां,
रेश्मा,
हां.
रेश्मा, रेश्मा डार्लिंग, मी तुला
रेश्मा.
हो.
बघायला आलोय.
अबे ती माझी बायको आहे बे.
हां ठीक आहे ठीक आहे.
हां? हा कोण आहे?
<laughs> बबलू, तू ठीक तर आहे ना?
संतोष? मी कशी ठीक असणार आहे?
इतकी बारीक का झालीस? बरोबर खात नाहीस का?
हं.
का सर, माझ्या बबलूला नीट जेवू नाही घालत का?
ए काय ग, याला पाहून खूपच नाटकं करतेस.
हं? हं.
सर, आम्ही दोघं 4 वर्षांपासून प्रेम करतोय. हिच्या वडिलांनी हिला 1 वर्ष खोलीत बंद करून ठेवलं. मी हिला पाहिलं सुद्धा नव्हतं. तुम्ही तर सभ्य दिसताय सर. तुम्ही जर हिला माझ्यासोबत पाठवलं तर आम्ही आनंदात जगू सर.
हे काय ग सगळं? 4 वर्ष तुम्ही प्रेमात होते का? मी इथे ओरडतोय आणि तू चुपचाप उभी आहे.
सर, जर ती गप्प उभी आहे तर समजा ना तिला मीच आवडतो ना. तुम्हीच आम्हा दोघांना एक करा.
हं.
अरे काय संकट आहे हे. अगं ए, ही तुझी चूक नाहीये, तुझ्या बापाशीच बोलतो मी.
हे काय रेश्मा, हा इतका टेन्शन का घेतो? याला बीपी आहे का?
हा असाच आहे.
अरे देवा,
सर, तुम्ही म्हणाला होतात ना ती आली तर घेऊन जा, विचारून सांगा ना.
हं?
काय तुला जायचं आहे का?
आ?
ए माझी बबलू, चल चल.
अगं ए
अरे काय झालं?
एक मिनिट, एक मिनिट. माझं सामान घेऊन येते.
अरे लगेज वगैरे सोड ना, चल ना तू.
ए काय चाललंय?
अरे जे काय असेल मी बघून घेईल.
काय चाललंय? थांबा ए.
काय बेटा, ओळखलंस मला?
हो, ओळखलं ना. या ना आत या.
हं.
बसा ना दादा, बसा.
हं.
काय दादा, चहा कॉफी काही आणू का तुमच्यासाठी?
नाही, काहीच नको आहे मला. इथे घरी आई बाबा कोणी नाही आहेत का?
ते दोघं काही महत्वाच्या कामाने बाहेर गेले आहेत दादा.
ओ, असं आहे तर.
हं. मला एक सांगा, दीप्ती कशी आहे?
दीप्ती चांगली आहे बेटा. दीप्तीबद्दलच काहीतरी बोलायला मी इथे आलो आहे.
अच्छा, तिच्याबद्दल काय?
ये, आधी येऊन बस.
हं.
दीप्तीची तब्येत काही बरी नाही आहे, त्याचं कारण तूच आहेस बेटा.
मी? मी असं काय केलंय? काय म्हणताय तुम्ही?
तू प्रत्येक वेळेला क्लासमध्ये पहिली येतेस आणि ती नेहमी सेकंडच येते आणि ती प्रत्येक वेळी याच कारणामुळे टेन्शन घेत असते. आज पण तोच विचार करून तिला ताप आलाय. माझी एक मदत करशील बेटा?
काय दादा, यात मी काय करू शकते?
माझ्या बहिणीसाठी तू फर्स्ट येणं बंद करशील का?
तुम्हाला म्हणायचं काय आहे दादा? मला काही कळत नाहीये.
आता येणाऱ्या परीक्षेमध्ये तू जाणून बुजून काही चुका केल्यास तर तुला सेकंड प्लेस मिळेल आणि तशीच माझी बहीण पहिल्या नंबरवर येईल. माझ्या बहिणीसाठी इतकाच त्याग तू करू शकशील का बेटा?
दादा, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय?
फक्त दीप्तीसाठी एकदाच हा त्याग करून बघ ना. हेच विचारायला मी इथे आलोय.
मी असं काही नाही करू शकत दादा. माझ्या आणि दीप्तीमध्ये अभ्यासाविषयी कॉम्पिटिशन आहे ना? शिक्षणात हे सगळं कॉमन आहे दादा. हवं तर तुम्ही तिला म्हणा की परीक्षेसाठी चांगली तयारी कर. त्याच्यासाठी मी माझा अभ्यास कमी करून मार्क्स का कमी घेऊ? तुम्ही जे म्हणताय ते बरोबर नाहीये.
फक्त एकदाच तिची मदत कर ना प्लीज.
दादा ऐका, तुम्ही तेच ते का बोलत आहात? अभ्यास हेच माझं लक्ष आहे. माझ्यासारख्या मिडल क्लास मुलीला अभ्यासामुळेच चांगलं जीवन मिळतं. तुमच्यासारख्या पैसेवाल्या लोकांना अभ्यास नाही केला तरी ते लोक कसंही सांभाळू शकतात. पण माझ्यासारखी मुलं अभ्यासाशिवाय काही नाही करू शकत.
ठीक आहे, तुला एक गोष्ट सांगतो मी. तू बस माझं हे एक काम करशील ना, तुला जितकाही पैसा हवा मी देईन.
असं काही नाहीये. आम्हाला पैसे वगैरे काही नकोय. प्लीज दादा, मला अभ्यास करायचाय. मला डिस्टर्ब नका करू. तुम्हाला दीप्तीनेच माझ्याकडे पाठवलं होतं का?
अरे नाही बेटा, मी स्वतःच आलो होतो. ठीक आहे, तुला नक्की काय म्हणायचं आहे बेटा?
कृपा करून याविषयी माझ्याशी बोलू नका.
हिच्या समोर बसून भीक मागून काहीच होणार नाहीये. मला दुसरं काहीतरी करायला हवं. चहा बनवशील का बेटा? जरा डोकं दुखतंय.
बरं ठीक आहे, मी तुमच्यासाठी एक चहा घेऊन येते.
हं.
हे घ्या दादा, चहा.
घ्या.
एक मिनिट, प्यायला जरा पाणी आणशील?
हं? हो ठीक आहे दादा, आणते. दादा पाणी.
Thank you.
ठीक आहे दादा. हं.
यानंतर माझ्या बहिणीला तुझा काहीच त्रास नाही. माझ्या बहिणीचा त्रास मला पाहवत नव्हता. तिच्या आनंदासाठी मी कुठलीही हद्द पार करू शकतो. वाटलं तर मी कोणाचा जीवही घेईन.
हं? हं. हं.
ऐका, तुम्ही जरा खाली येता का? जरा महत्त्वाचं काम आहे.
काय झालं मॅडम? एवढी चिंता काय?
जरा इमर्जन्सी आहे. माझा नवरा चक्कर येऊन खाली पडलाय.
अरे चला बघूया.
प्लीज थोडा लवकर या ना.
हां
प्लीज थोडा लवकर या प्लीज.
हां.
या ना. काही कळत नाही यांना काय झालं.
सर, तुम्ही लवकरात लवकर ॲम्ब्युलन्सला बोलवा.
हां.
सर, सर, माहिती नाही यांना काय झालं.
हां, हॅलो. मी रुबिनी गार्डन ब्लॉक नंबर 5 मधून बोलते आहे. काही इमर्जन्सी आहे. माझा नवरा चक्कर येऊन खाली पडलाय. तुम्ही जरा लवकर ॲम्ब्युलन्स पाठवू शकता का? Okay sir, okay.
Sir, sir, ते काय बोलले मॅडम?
अहो ऐका, पाठवतोय म्हणाले. अहो ऐका ना.
सर, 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 सर,
ऐका, उठा ना. ऐका ना.
सर, जरा सांभाळून उठा.
हळूहळू आरामात.
हळूहळू सांभाळून. पाणी, जरा पाणी द्या ना.
हो,
आता बरे आहात ना सर?
हे घ्या, थोडं पाणी प्या.
हळूहळू सर, सांभाळून.
सांभाळून.
सर, काय झालं सर?
काय भाऊ तू?
सर बघा सर, जरा सांभाळून.
अहो खूप ताण नका देऊ.
हां ठीक आहे. तुझ्या घरमालकाने तुला घर पाहायला सांगितलं तेव्हा बॅचलर्सला घर देऊ नको असं म्हणाला होता, पण आज तूच आहे ज्यांनी माझा जीव वाचवला भाऊ.
सर, त्या गोष्टीला सोडा ना, काही हरकत नाही, काही हरकत नाही, मी सगळं विसरलो आहे.
खूप धन्यवाद सर.
मॅडम तुम्ही, अरे काही हरकत नाही मॅडम.
जर तुम्ही नसतात तर.
ॲम्ब्युलन्सवाला येतोय ना?
हो, आत्ता पाठवतो म्हणाला. अचानक काय झालं हो तुम्हाला? ठीक तर होते तुम्ही.
काय झालं काहीच माहीत नाही.
काही नाही मॅम. सर, आता तुम्ही कसे आहात?
आता जरा बरं आहे.
हं.
ठीक आहे सर, ॲम्ब्युलन्स येतच असेल. आपण लगेच हॉस्पिटलला जाऊ.
हां हां,
थोडी वाट बघा. तुम्ही काळजी करू नका मॅम.
हं.
ॲम्ब्युलन्स आली तर मला लगेच बोलवा.
ठीक आहे.
ठीक आहे सर, थोड्या वेळासाठी तुम्ही आराम करा.
ठीक आहे.
हं.
ॲम्ब्युलन्स आल्या आल्या लगेच मी येतो. ठीक आहे मॅडम, ॲम्ब्युलन्स आल्यावर मला बोलवा.
हो, ठीक आहे, चालेल. हो, मी आवाज देते तुम्हाला.
काय ग,
काय झालं हो?
काय झालं माहिती नाही का?
तुम्ही थोडा आराम करा.
ठीक आहे.
अजून थोडं पाणी देऊ का?
हं.
हं. आरामात. सांभाळून प्या हं. आरामात बसा, ताण नका देऊ. तुम्ही खाली पडले तेव्हा मला काहीच कळत नव्हतं. एका मिनिटासाठी तर माझा जीवच गेला होता.